आशिया खंडातील अत्यंत विषारी असा साप आहे. मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या Sarpamitra Vani या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा, आदित्य भाऊ देशमुख यांनी मला कॉल केलेला होता. गाव वलखेड, दिंडोरी, लखमापूर फाटा, वलखेड फाटा इथं कंपनीमध्ये बघा, त्यांची कॅरेटची खूप मोठी अशी कंपनी आहे. आणि बघा, इथं जे मजूर आहेत, खूप असे मजूर काम करत असताना त्यांना एक इथं घोणस जातीचा साप दिसलेला आहे. दिसता क्षणी मला देशमुख दादांनी कॉल केलेला आहे. आम्ही बघा खूप शोधाशोध करून हे जे कॅरेटचे आहेत, खोके आहेत, तर या पेटीखाली साप दिसत आहे. चला, तुम्हाला झूम करून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, साप कुठं बसलेला आहे. मित्रांनो बघा, भारतातील अत्यंत विषारी असा घोणस, रसल वायपर. खूप अशी मेहनत आणि काळजी अनुभवानुसार आपण हा साप रेस्क्यू करणार आहे. कारण बघा, या सापाचे जे दात असतात अत्यंत विषारी असतात, खूप मोठे असतात.
Oh my God.
बघा, अडचणीचा भाग आहे, खूप काळजी घ्यावी लागेल. आपण बघा त्याला धक्का लावून थोडं पुढच्या बाजूला बाहेर काढू.
ये आया, ये तू निकाल, ये साइड कौन पर ये
थोडं बाहेर गेलेलं आहे. आपण हे बघा पेटी आहे, पेटीच्या खालून थोडं धक्का दिल्यानंतर बघा तो फाडीमध्ये आलेला आहे, बघू शकता तुम्ही. चला तर टॉंगचा योग्य वापर करून इथं आशिया खंडातील अत्यंत विषारी असा साप आहे. बघा, आपण जो साप बघतोय अत्यंत विषारी असा घोणस, इंग्लिशमध्ये रसल वायपर, आणि बघा मराठीत परड या नावाने किंवा खेड्यावरती परड या नावाने ओळखलं जातं. खूप चंचल असतो, खूप चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज करतो. आणि बघा, या सापाचे जे दात असतात आपण स्क्रीनवर पाहू शकता, भारतातील सर्व सापांपेक्षा वेगळे असतात. हा जो साप आहे अंडे न घालता पिल्लांना जन्म देतो.
आणि एक बघा, हा जो साप आहे थंडीमध्ये जास्त प्रमाणात आढळतो. थंडीमध्ये याचं मिलनकाल चालू असतं. एका ठिकाणी 3 किंवा 4 पण असू शकता. अशा वेळी आपण जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. खूप चिडलेले असतात, खूप ॲग्रेसिव्ह असतात. बघा, आपण घोणस सापाचे जे 4 प्रकार असतात, 4 कलर असतात, आपण साईडला स्क्रीनवर टाकणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण या सापाला कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान होऊ न देता त्वरित एका बरणीमध्ये पॅक करणार आहे. कारण हा जो साप आहे किती एक्सपर्ट असला, किती चांगला सर्पमित्र असला तरी तो एका एक हाताने धरू शकत नाही. कारण हा जो साप आहे चिडल्यानंतर 2.5-3 फुटावर उडी मारून चावण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि बघा, आमचं बघून तुम्ही विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य असं प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती या सर्व माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. अन्यथा साप चावू पण शकतो. चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर. बघा, या सापाला आपण काही वेळातच आवडवे निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी नवीन असाल तर माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा. व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकॉन पण ऑन करा, जेणेकरून नवीन माहिती तुम्हाला बघायला भेटेल. धन्यवाद. काही वेळापूर्वी बघा, एका कॅरेटच्या कंपनीमध्ये एक अत्यंत विषारी घोणस रसल्स वायपर रेस्क्यू केलेला होता. सोडण्यासाठी पूर्णपणे माळढोक जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. आपण काही वेळातच जंगलाच्या दिशेने रिलीज करूया. प्लीज एक लाईक खूप महत्त्वाचा आहे. बघा, माळढोक जंगलाचा अप्रतिम असं निसर्गरम्य वातावरण आहे, खूप मोठा एरिया आहे. बघा, आपण काही वेळापूर्वी रेस्क्यू केलेला एका कॅरेट कंपनीमध्ये अत्यंत विषारी घोणस रसल्स वायपर काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा, पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे मी सुरुवातीपासून म्हणत आलेलो आहे. हा एक संकल्प पूर्ण करा. साप वाचला तर निसर्ग वाचेल, निसर्ग वाचला तर पर्यावरण समतोल राहील. तर निसर्गामध्ये सुरक्षित गेलेला आहे. तत्पूर्वी तुम्हाला माझ्या चॅनलला एकदा लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.